की मी मध्ये एक बीबीसी वरती आपल्या रिबेरो साहेबांचा सा एक इंटरव्ह्यू पाहिला आणि त्याच्यात त्यांनी शेवटी त्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की हा कायदा अयोग्य आहे आता अशी जी काही माणसं आहेत ज्यांना कायद्याची माहिती आहे यांना सगळ्यांना माहिती आहेच पण सत्ताधारी काय म्हणतील हा तुम्ही विरोधक आहात तुम्ही विरोधी बोलणारच आहोत विरोधी आहोत पण आम्ही विरोधी तुमच्या सडलेल्या मानसिकते विरोधी आहोत देशाच्या किंवा राज्याच्या विरोधात नाही आहोत आम्ही सुद्धा भाजप सोबत पंचवीस तीस वर्ष घालवलीच ना फुकट पण त्यावेळेला आम्हाला असं वाटलं होतं की यांच्याकडनं कारण आता माझ्या बाजूला सपकाळ साहेब बसलेत आजच मला तुम्ही सांगितलं तुम्हाला सहा महिने पूर्ण झाले तुमची का नवीन कारकीर्द सुरू होऊन पहिले सहा महिने तर चांगले झालेत पुढच्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतोच पण तेव्हा आमच्या समोर तुम्ही होता बाजूला तर पवार साहेब होते पवार साहेब आणि बाळासाहेबांची त्यांचं ना तर तुम्हाला माहित आहे मतभेद पण टोकाचे आणि मत मैत्री तर त्याच्या पलीकडची थोडक्यामध्ये काय की या राजकारणामध्ये मतभेद आहे ना मतभेद म्हणण्यापेक्षा मी त्याला मतभिन्नता म्हणतो मतभिन्नता असू शकते आता आणखीन कोणतरी म्हणेल की उद्धव ठाकरे यांच्या व्यासपीठावर व्यासपीठावर उद्धव ठाकरे कोण डाव्यांच्या व्यासपीठावरती कारण डावे आणि म्हणजे कम्युनिस्ट आणि शिवसेना पण संघर्ष झालेले आहे फार भयानक संघर्ष झालेला आहे पण कालांतराने कळतं की अरे आपण जे ज्या कारणासाठी लढतो आहोत ते वेगळ्या बाजूलाच राहतंय आणि आपण उगाच आपल्यामध्ये भांडतो आहोत आणि राजकारणामध्ये व्यक्तिगत द्वेष सूड हा असता कामाने आणि म्हणूनच मी पवार साहेब पवार साहेब मी कम काँग्रेस कम्युनिस्ट असे एकत्र काय येऊ शकलो कारण आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये देशप्रेम हा एक कॉमन धागा आहे आणि जो देशद्रोही असेल विरुद्ध तो कोणी असू दे त्याला फासवती लटकवलाच पाहिजे याच्यामध्ये दुमत असूच शकत नाही पण हा जो काय कायदा आहे या संपूर्ण कायद्यात मी सुद्धा त्याची पानं वाचली याच्यात देशद्रोहाचा उल्लेखच नाहीये सुरुवातीच्या पॅराग्राफमध्ये दोन वेळेला कडव्या डाव्या म्हणजे काय कडवे डावे म्हणजे काय मी तेव्हा प्रेस समोर बोलताना म्हटलं होतं की कडवे वाल मला माहितीयेत पण त्या वालाला सुद्धा मोड फुटतात की नाही सुप्रिया मला माहिती नाही कडवे वालाला <laughs> पण कडवे डावे म्हणजे काय बरं कडवे डावा आणि उजवं म्हणजे नेमकं आहे तरी काय प्रकरण हे म्हणून मी समजून घेतलं की डावं काय आणि उजवं काय तर आपल्या संविधानात असं डावं आणि उजवं नाहीच आहे त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्ष आहे सगळ्यांची समान वागणूक आहे वगैरे वगैरे सगळं टाके लिहिलेलं आहे पण कडवं डावं हे असता कामा नये अमुक किंवा कडवं उजवं हे असलंच पाहिजे असं काहीच लिहिलेलं नाहीये माणसाला माणसासारखं राहू दिलं जाणं याला कुठल्या बाजूला म्हणायचं ते तुम्ही म्हणा आणि भारतीय जनता पक्ष जे काय आज करते एक तर आता हे सगळ्यांना कळलेलं आहे की यांचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय सहभागच नव्हता संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा यांचा सहभाग नव्हता हे म्हणजे असं म्हणा पाहिजे तर की आयत्या बिळावरती नागोबा सारखे बसले जातात आणि लोकांकडनं दूध पाजायची अपेक्षा करतायत तर यांचा कशाशी काही संबंध नव्हता यांनी कधी आदर्श कोणते उभे केले नाहीत ना, ना काही विचार देशाला देऊ शकले मग काय करायचं तर दुसऱ्यांचे आदर्श हो चोरायचे मग जरा काय कुठे काय झालं हे कसं असं कसं हे नेहरूंच्या काळात झालेलं आहे अमुक अमुक झालं हे नेहरूंच्या काळात झालेलं आहे अहो तुमचा जन्मसुद्धा नेहरूंच्याच काळात झालाय आता त्या नेहरूंचा काय दोष बरोबर ना आता हे सगळे जे नेहरू दोषी धरताय आता ते नेहरूंचा दोष काय झालं त्यांच्या काळात तुमचा जन्म त्याला ते तरी काय करणार पण आता जर का नेहरूंना दोष दोष देणार असाल तर दहा वर्ष आता अकरा वर्ष पूर्ण झाली तुम्ही काय करतात तुम्ही काय करू शकलात का मग नेहरूंच्या ऐवजी वल्लभभाई जर का पंतप्रधान झाले असते तर हर्षवर्धन जी मी म्हणेन की बरोबर आहे त्यांचं हे म्हणणं मला पूर्ण मान्य आहे की वल्लभभाई म्हणजे तेव्हा काँग्रेसनी किंवा अगदी महात्मा गांधीजीनी किंवा कोणी काय असेल ते नेहरूना पंतप्रधान करून चूकच केली वल्लभभाई पंतप्रधान झाले असते तर आज आज संघ वगैरे दिसलाच नसता <laughs> कारण त्यावेळेला सरदार पटेलानी संघावरती बंदी घातली होती ती बंदी सुटली नसती मग आता बोला नेहरू हवे होते का पा, सरदार पाहिजे होते मग त्यांचा पुतळा मोठा उभा करा मध्ये बाबूंचा पुतळा उभा करत होते मग सुभाषबाबूंची मुलगी मला वाटतं जर्मनी जर्मनीत का कुठेतरी राहते तिने तिकडनं सांगितलं की अहो तुम्ही तर उजव्या विचारसरणीचे सुभाषबाबू डाव्या विचारसरणीचे तुम्ही कसा काय पुतळा उभा करताय मग हा हे जे काही टेबल टेनिस चालले तुम्ही स्वच्छ म्हणा की दहशतवाद किंवा देशद्रोही विरोधी कायदा आमचा तुम्हाला पाठिंबा आहे <laughs> जो कोणी या मग त्याच्यात जात पात धर्म बघू नका जो कोणी देशाच्या विरोधात कारवाया करेल त्याचा देशद्रोही हाच धर्म लटवा त्याला फासवते आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो पण त्याच्याबद्दल काही स्पष्टता नाहीये आणि एकूण जर का बघितलं की कायदा कशा पद्धतीने हे वापरू शकतात आज पेपरमध्ये बातमी आहे त्या वसई विरारच्या माजी आयुक्तांना अटक झाली का त्यांच्याकडे रोकड सापडली बरोबर आहे मग मंत्र्याच्या घरी रोकडीची बॅग दिसली त्याला काय नाही अटक होत त्याला का नाही अटक झाली त्याला समज देऊन सोडून देतात अरे अशी बॅग उघडी टाकू नको पुढच्या वेळेला बंद घेऊ हो। मग मा, मला कोणीतरी विचारलं की यांच्या घरातला व्हिडिओ कसा आला असेल हो म्हटलं आतापर्यंत मी ऐकलं होतं की भिंतीला का नसतात आता भिंतीला डोळे आले आणखीन काही दिवसांनी भिंतीला जर का तोंड फुटलं तर माझं यांची काय खरं नाही पण हा कायदा जे आपल्याला सांगितलं जातं तुमच्या विरोधात काहीच आहे पण ह्या का कायद्यामध्ये जो काही तुम्ही दुजाभाव करत आहात की इकडे रोकड सापडली तरी त्यांना सोडून दिलं आणि सापडली म्हणून म्हणजे तुम्ही एक दूषित किंवा एखाद्या व्यक्तीला आयुष्यातून उठवायचंय मग त्याला एकतर खोटं ताण करून त्याच्यात अडकवा त्याच्यावरती असे आरोप टाका की बेलच मिळणार नाही आणि मग न्यायालयासमोर जेव्हा ते प्रकरण येईल एक वर्षाने दोन वर्षाने तीन वर्षाने तेव्हा त्या तपास यंत्रणा सांगतात आमच्याकडे पुरावे नाहीत यांना सोडून दिला तरी चालेल ह्याच्या आयुष्यातली तीन वर्ष चार वर्ष काय असतील ती वाया गेल्याची भरपाई कोण करणार आता पवार साहेब जे म्हणाले की एका एका व्यक्तीची तिकडे न्यायमूर्ती म्हणून नेमणूक झाली त्याच्याकडून नेमणूक तुम्ही कशी करू शकता तो तुमचा अधिकार आहे पण आम्हाला जर त्यांच्याबद्दल काही आक्षेप असला आम्ही काय बोललो तर लगेच आमच्यावरती हातोडा बसतात ठाण कर काल मी माझं आपल्या मार्मिकच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने जे काय बोललो की सध्या काय झालंय आपलं लक्ष भरकटवलं जाते म्हणजे लक्ष भरकटायचं तुम्ही बसा तिकडे बोमलत आम्ही आमचं जे काही इच्छित आहे ते साध्य करून घेतो मग कोण कबुतरांच्या मागे लागतंय कोण कुत्र्यांच्या मागे लागतंय मग कुत्र्यांच्या मागे लागल्यानंतर आज त्याच्यावरती एक नवीन खंडपीठ नेमलं गेलं असं मला कळलं येता येता मी वाचलं ये मग तत्परताही बघा कशी सुप्रीम कोर्टाला मी धन्यवाद देतोय काल आपल्या सरन्यायाधीशांनी सांगितलं की याच्या पूर्वी एका खंडपीठाने याच्यावरती निकाल दिलेला असला तर मी स्वतः त्याच्यात लक्ष घालेन कुत्र्यांच्या बाबतीत <laughs> नाही आहे बरं त्याच्यामध्ये सुद्धा काय मनका गांधी म्हणाल्या होत्या की जर कुत्रे पकडले सुप्रिया तर तू दिल्लीमध्ये असतेस त्याच्यामुळे दिल्लीतल्या कुत्र्यांबद्दल निकाल आहे तुला जास्त माहिती आहे मनेका गांधी अशा म्हणाल्या अनिल पण असतो म्हणा आमचा रस्त्यावरचे कुत्रे पकडले तर झाडावरची माकडं खाली येतील त्यांचं तसं बरोबर आहे म्हटलं अहो ती माकडं संसदेत पोचलीच होता आणि हे मी नाही सांगत हे जयराम रमेश यांनी तो व्हिडिओ ट्विट केलेला आहे व्हिडिओ ट्विट केलाय नाहीतर मी कोणत्याही खासदाराचा अपमान करू शकतच नाही इच्छित नाही माकड खरंच एक माकड जाऊन त्या संसदेतल्या खुर्ची संसद भवनात म्हणजे संसद सभागृहात नाही तर त्याच्यात जाऊन बसलेले पण सरन्यायाधीश म्हणाले की जरी एका खंडपीठाने हा निकाल दिला असला तरी मी स्वतः त्याच्यात लक्ष घालेन मग मी त्यांना हात जोडून काल विनंती केली आज परत करतो की सरन्यायाधीश महोदय आमची म्हणजे केवळ शिवसेनेची नाही तर या देशात म्हणजे राष्ट्रवादीची सुद्धा केस सुरू आहे दिवसा ढवळ्या पक्ष फोडला जातोय पक्ष चोरला जातोय ते तुमचा शेड्यूल टेन का आर्टिकल टेन काय का, त्या संविधानात आहे की नाहीये दिसतंय ढळढळीत दिसतंय तरी आपली सुनावणी चालू आहे म्हटलं सुनावणी झाली आता बतावणी कधी सुरू होणार म्हणजे बोलणं कधी सुरू होणार चालू आहे तारीख पे तारीख तारीख पे तारीख तर म्हणून मी त्यांना विनंती केली की लोकशाही तडफडते तुमच्या दरवाजामध्ये सुप्रीम कोर्टाच्या दरवाज्यात लोकशाही तडफडते प्राण सोडायला आले ती जरा तिकडे पण लक्ष द्या ती जर का वाचली तर कुत्रे काय माणसं म्हणजे माणसं वाचली तर कुत्रे वाचतील नाहीतर हा देश परत एकदा गुलामगिरीच्या दिशेने चाललेला आहे मला जे काय दिसतंय ते चित्र अत्यंत भयानक आहे तुम्हाला दिसत असेल नसेल तर सांगा उद्धव तुम्हाला दिसतंय तू हे खोट आहे की ह्यांची वाटचाल ही हुकुमशाहीकडे चाललेली आहे म्हणजे आज हे कायदे असे गोंडस नावाने आणतायत की तुम्हाला म्हणजे सर्वसामान्यांनी वाटत अरे आपल्याला काय नाही रे त्यांचं ते बघतील त्यांचं ते नाही अरे उद्या म्हणजे मला कोणीतरी असं सांगितलेलं की चायनामध्ये चीनमध्ये आता माहित नाही कल्पना पण एखादा माणूस कोणत्याही ठिकाणी कळत न कळत जर सरकार विरुद्ध बोलला तर तो दोन तीन दिवसामध्ये अदृश्य होतो अदृश्य हो। आणखीन एक माझ्या डोक्यात प्रश्न आता पण आलेला आहे की चीन हे डावाय का उजव आहे का हो डाव आहे ना मग प्रधानमंत्री का चाललेत हा डोवल का चाललेत रशिया डावाय की उजवाय मग इकडे कडवे डावे नाहीये मग ते काय मग तिकडे रशियाला गेलेला चालतात डोअल रशियाला जात आहेत प्रधानमंत्री चीनला जात आहेत हे डावे आहेत आणि इकडे जर कोण काय बोलले तर तुम्ही कडवे डावे मग हा जो काय दुतोंडी नाही कित्येक तोंडी कारभारांचा चाललेला आहे ना हा कारभार देशाला हा अराजकतेकडे घेऊन जाईल कारण जर का असे न्यायमूर्ती तिकडे नेमायला लागले न्याय मिळायला विलंब लागायला लागला अगदी सर्वोच्च न्यायालयाने ईडी वगैरेला कित्येक वेळा ताणफटवलेला आहे तरी सुधरत नाहीत मग जर का दाळ ठोकून ठोकून न्याय मिळत नाही राज्यपालांकडे जाऊन सुद्धा अजूनही न्याय मिळत नाही लक्ष घातलं जात धाक नाहीये तुम्ही जनतेने करायचं काय ज्या स्वातंत्र्य संग्रामाचा आपण उल्लेख करतो नेहमी उद्या स्वातंत्र्य दिन आहे ते स्वातंत्र्य आपल्याला असं तसं नाही मिळालेलं आहे त्याग करून मिळालेलं आहे बलिदान करून मिळालेलं आहे सत्याग्रह करून मिळालेलं आहे आणि ते मिळवायला अनेक वर्ष लागले आणि अनेकांचे त्याच्यामध्ये हाल झालेत अनेकांनी बलिदान केले अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त झालेत तेव्हा कुठे हे स्वातंत्र्य मिळालं आपल्याला आता त्या स्वातंत्र्य लढ्यातले कोणी तसे शिल्लक राहिलेच नसेल कारण आता स्वातंत्र्याला पंच्याहत्तर पेक्षा जास्त वर्ष झाली पण ते जे कोणी आपल्यासाठी लढले त्यांना काय माहिती आपण कोणासाठी लढतो ते देश देशासाठी ते लढत होते देश म्हणजे काय मला आठवते शाळेमध्ये धड धडा होता देश म्हणजे देशातील माणसं दगडधोंडे नाहीत देश म्हणजे देशातली माणसं म्हणजे आपण काय विचार केला असेल त्यांनी भगतसिंगांनी काय विचार केला असेल आणखीन कोणी काय विचार केला असेल कोणाला त्यांनी डोळ्यासमोर ठेवलं असेल नाही माझा जीव गेला तरी चालेल पण माझा देश देश म्हणजे माझ्या देशातल्या माणसाने हे स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून मे मी गेलो तरी चालेल मी फाशी जाईन पण माझ्या देशाला स्वतंत्र करून जाईल आता ते स्वातंत्र्य त्यांनी बलिदान करून जर का आपल्याला मिळवून दिलं असेल तर हे स्वातंत्र्य आपण संघर्ष करून टिकवू शकतो की नाहीच शकत आणि ते जर का टिकवायचं असेल तर संघर्ष करण्याशिवाय दुसरा मला मार्ग दिसत नाही म्हणून उलटातही तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो की तुम्ही पुढाकार घेतलेला आहात आम्ही तुमच्या सोबत आहोत पुढे पाऊल टाका तुम्हाला कधीही कोणाला मोकळं सोडणार नाही तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून आम्ही या देशाच्या दुसऱ्या ल स्वातंत्र्याच्या लढाईत उतरल्याशिवाय राहणार नाही हे वचन देतो